दररोज महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी फेरफटका मारला, पण आज आपण गुढीपाडव्याबद्दल जाणून घेत आहोत. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिला सण. हा सण म्हणजे मांगल्याचा, चैतन्याचा दिवस. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त या दिवशी असतो. या दिवशी अनेक शुभकार्यांची सुरुवात केली जाते. भारतातील अनेक राज्यांमध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढी उभारून त्याची पूजा केली जाते. या दिवशी श्रीखंड आणि पुरीचा खास बेत असतो, तर भारताच्या दक्षिणेकडील प्रांतांमध्ये हा दिवस उगादी म्हणून साजरा केला जातो. पण दोन्ही प्रांतात एक समानता म्हणजे लोक कडुलिंब आणि गूळ खातात. ही प्रथा का आहे याचा विचार केला आहे का? कडुलिंब आणि गूळ खाण्याची परंपरा पूर्वजांच्या काळापासून चालत आली आहे. गूळ आणि कडुलिंब खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असल्याचे डॉक्टरांचे मत आहे. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून पाहिल्यास चैत्र महिन्यापासून हवामानात बरेच बदल होतात. याशिवाय अनेक हंगामी आजार होण्याची शक्यता असते. लोकांच्या मते गूळ आणि कडुलिंब हे सुख आणि दुःखाचे प्रतीक आहेत. पण प्रत्यक्षात कडुलिंब आणि गुळात अनेक आरोग्यदायी गुणधर्म आहेत, जे शरीराला केवळ सौंदर्यच लाभ देत नाहीत तर आरोग्यालाही लाभ देतात. मग तुमचे मत काय आहे? मला आशा आहे की या गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा कडुलिंबू खा. तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.